नाशिकच्या पालकमंत्री पदावरून मंत्री गिरीश महाजन यांनी धुळ्यात केलेल्या दाव्यानंतर मंत्री दादा भुसे यांनी यावर मिश्किलपणे हसून उत्तर दिले. नाशिकच्या पालकमंत्री पदासंदर्भात मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री जो निर्णय घेतील तो सर्वांना मान्य असेल. मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री जो निर्णय घेतील त्याची अंमलबजावणी करणे आमची जबाबदारी, असे दादा भुसे यांनी म्हटले आहे. पंधरा ऑगस्ट रोजी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी मला अमरावती येथे ध्वजारोहणाची जबाबदारी दिली आणि ती मी पार पाडली आहे, असे देखील दादा भुसे यांनी म्हटले आहे.
आहे का? कारण कालच अ, मंत्री गिरीश महाजन यांनी या ठिकाणी अ, धुळ्यामध्ये एका कार्यक्रमादरम्यान त्यांनी पालकमंत्री पदाचा दावा
मला असं वाटतं की आप- आम्ही अ, काही गोष्टींना खूप जास्ती अ, अ, महत्त्व देत असतो. मी वेळोवेळी सांगितलेलं आहे, पालकमंत्री पदाच्या संदर्भातला निर्णय हा सर्वस्वी अधिकार माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय उपमुख्यमंत्री महोदयांचा आहे. ते जे निर्णय करतील त्याची अंमलबजावणी करणं ही आमची सगळ्यांची जबाबदारी आहे. आता पंधरा ऑगस्ट ध्वजारोहण मुख्यमंत्री महोदयांनी, उपमुख्यमंत्री महोदयांनी आदेशित केलं. अमरावतीला माझ्यासारख्या कार्यकर्त्याला जबाबदारी दिली, तिथं ती जबाबदारी पार पाडली. आणि म्हणून या संदर्भामध्ये ते जे निर्णय करतील तो निर्णय आम्हाला सगळ्यांना मान्य असेल.
P24taaslive सोबत प्रतिनिधी चंद्रशेखर आहेरराव, धुळे.